हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम Shree swami samarth. तर आजपासून सुरू होणाऱ्या श्रावण महिन्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुमच्यासाठी हा महिना एकदम सुख शांतीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर हा आहे दीप अमावस्येच्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजेच रविवारचा. तर त्या दिवशी संध्याकाळी मी दीप अमावस्याचे जे म्हणजे दिव्यांची वगैरे पूजा असते ती केली होती आणि हळदीचं लेपन पण संध्याकाळीच केलं होतं, कारण असं म्हणतात की संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घराकडे जास्त अट्रॅक्ट होते. आणि इथे माझं पिल्लू मी त्याला आतून उभं केलं होतं, कारण तो ना मध्ये मध्ये करतो त्यामुळे. आणि या ठिकाणी तो हाय म्हणतोय सगळ्यांना. आणि इथं मी आता दिवाबत्ती पण केलेली, म्हणजे बाहेरची पण हळदीचं लेपन पण संध्याकाळी केलं होतं आणि दिवाबत्ती पण. आणि उंबरठ्याजवळ मुद्दामून दिवे लावले नाही, कारण हवा खूप होती आणि ते सारखे विजले जात होते, म्हणून मग एकच दिवा फक्त तुळशीपाशी, आणि तोही खूप कोपऱ्यात लावला होता, तिकडे हवा जाऊ नये, पण तरीही तो खूप लुकलुकत होता, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी सगळे दिवे जेवढे होते घरात ते सगळे दुपारीच मस्त असे क्लीन करून ठेवले होते आणि नंतर त्यामध्ये सगळ्यांमध्ये तेल आणि वाती घालून ठेवले होते. आणि आता मी हे दिवे लावून घेते. देवापुढचा म्हणजे मंदिरातला जो दिवा असतो तो अगोदरच लावलेला होता, पण हे जे दिव्यांची पूजा आपल्याला करायची आहे ती मी आता लावून घेते. अगोदर सगळे दिवे एक एक करून लावून घेते आणि नंतर त्यानंतर दिव्यांची पूजा मी करणार आहे. तर आषाढ महिन्याच्या सगळ्यात शेवटच्या दिवसाला म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. आणि श्रावणाचा पवित्र महिना येण्या अगोदरचा आदला दिवस हा असतो. तर त्यामुळे घरातल्या सगळ्या दिव्यांची छान अशी पूजा केली जाते. या दिवशी दिव्यांची पूजा करून आपण श्रावण महिन्याचं छान असं स्वागतच करत असतो एक स्वरूपात. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा मांगल्याचं प्रतीक म्हणून समजला जातो. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट अशा प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला खूप जास्त महत्त्व दिलेलं आहे. मांगल्य, सुख, शांती, समृद्धी आपल्या आयुष्यात नांदावी म्हणून आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे आषाढी अमावस्येला किंवा दीप अमावस्येला आपण दिव्यांची अशा पद्धतीने पूजा करून दीप अमावस्या साजरी करत असतो. तर ही दिव्यांची अमावस्या नक्कीच साजरी तरी कशी करतात, तर म्हणजे आपल्याला काही वेगळं नाही करायचं आहे, फक्त आपल्याला आपल्या घरातील जे काही दिवे असतील ते मस्त असे गरम पाण्याने साफ करायचेत, त्याच्यावरचं सगळं धूळ वगैरे हे साफ करायचे, क्लीन करायचे इन शॉर्ट. त्यानंतर त्याच्यात तेल वात घालून त्याला पेटवायचं आहे. त्यानंतर त्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. हळद कुंकू वाहून झाल्यानंतर त्याला आपल्याला फुलं अर्पण करायचे आहेत, म्हणजे पुष्प अर्पण करायचे आहेत. इन शॉर्ट आपण त्यांना अग्निदेवतेलाच देवतेचंच पूजन करतोय. आणि हे पूजन झाल्यानंतर दिव्याला हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि आपले आयु आरोग्य सुख शांती समृद्धी व्यवस्थित राहण्यासाठी किंवा आपल्या घरात नांदण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा जो असतो ना तो खूप निस्वार्थ असतो, जो स्वतःच्या खाली भरपूर अंधार असताना तो पूर्ण आजूबाजूला चारी दिशेला प्रकाशमय करत असतो. आणि दिव्याकडून खूप छान म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी, ऊर्जा मिळत असते. आणि येणाऱ्या पवित्र अशा श्रावण महिन्याची सुरुवात आपण जर अशा पॉझिटिव्हिटीने किंवा ऊर्जेने किंवा प्रसन्नतेने केली तर नक्कीच आपला श्रावण महिना पण छान असा पार पडणार आहे. खूप छान आपण सेवा वगैरे करणार आहोत. खूप छान आपण देवाच्या वेगवेगळ्या अशा सेवा करून आपण आपल्या मन आणि घर असं मस्त शांत प्रसन्न ठेवणार आहोत. तर अशाच पद्धतीने साजरी करायची असते दीप अमावस्या. मी पण केली आहे, नक्कीच तुम्ही पण केली असणार आहे. तर दीप अमावस्या झाल्यानंतर मी माझ्या बाकीच्या पण ज्या माझ्या नित्यसेवा आहेत त्या पण करून घेतल्यात. त्यामध्ये जसं की मी 40 दिवसांची सेवा सध्या सुरू केलेली श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्याची ती सेवा. तर कधी जर माझ्याकडे जास्त टाईम असेल तर मी 16 वेळा श्रीसूक्त म्हणून ती सेवा करते. तर कधी कमी टाईम असेल तर मग एक वेळा श्रीसूक्त आणि फलश्रुती म्हणून सेवा करते. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र घेते. त्यानंतर बाकीचे मंत्र जे की कमलात्मक मंत्र जो मी कमळगट्ट्याच्या माळेवरती एक पूर्ण माळ कमलात्मक मंत्राची घेत असते. त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा गायत्री मंत्र, स्वामी महाराजांचा मंत्र, हे जे काही जे लक्ष्मीचे विष्णूचे वगैरे मंत्र आहेत ते मी घेत असते. आणि त्यानंतर आपली डेली तारक मंत्र, कालभैरवाष्टक हे पण मी घेत असते. तर याला मला कमीत कमी अर्धा पाऊण तास जातो आणि म्हणून मग जेव्हा टाईम जास्त असेल तेव्हा घेते, जेव्हा कमी असेल तेव्हा थोडक्यात घेते. म्हणजे फक्त श्रीसुक्तामध्येच मी हे करते की एक वेळा किंवा 16 वेळा असं घेत असते. कसंही घेतलं तरी चालतं, एक वेळा घेतलं तरी चालतं, 16 वेळा घेतलं तरी चालतं. त्याच्यामुळे मी आज तर मला भरपूर वेळ झाला होता, कारण सगळ्याच बाकीच्या पण सेवा, दिप अमावस्या सगळं करायच्या याच्यात मला भरपूर वेळ झाला होता, त्यामुळे मी आज एकच वेळा श्रीसूक्त घेतलं होतं. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे कमळगट्ट्याची माळ आहे आणि याच्यावरती मी जो कमलात्मक मंत्र आहे जो तुम्हाला खाली दिसत असेल नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, तर तो मंत्र मी घेतलेला आहे. आणि हे साईडला तुम्ही पाहू शकता की कुंकुमार्चन पण माझं झालं आहे. आणि असा हाच होता माझा आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.